जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या गावठी शास्त्रज्ञ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला गोबर गॅसविषयी माहिती देणार आहे. तर ह्या गोबर गॅसमध्ये एक जुगाड असं केलेलं आहे आपण की गोबर गॅसचं काहींचं प्रेशर कमी येतो, तर ते आतमध्ये तुमच्या जे स्वयंपाक घरामध्ये जो काही प्रेशर कमी येतो ना, ते प्रेशर का कमी येतो, तर त्याच्या त्याचं एक रिझन आहे, ते रिझन ह्या ठिकाणी आहे, तर ते मी तुम्हाला दाखवतो. आता तुमच्या आता हे बघा, गोबर गॅसमधून पाईप हा तिकडे घराकडे गेलेला आहे. तर आता प्रॉब्लेम असा होतोय, तिकडं गॅस कमी चाललेला आहे. तर तो कमी चालण्याचं कारण एवढंच आहे की ह्या गोबर गॅसमधून जो काही वायू निघतो तर त्याच्यामध्ये एक प्रकारचं एक वल्लावा असतो आणि त्या गॅस संग ते पाण्याच्या स्वरूपामध्ये ह्या नळीमध्ये साचलं जातं. तर आता ह्या नळीमध्ये आता तुम्हाला आवाज यायचा नाही, पण आता सध्या ह्या नळीमध्ये तिकडे गोबर गॅस चाललेला आहे. तर त्या गॅसमुळे काय होतं, ह्या नळीमध्ये आवाज येतोय पाण्याचा खळखळ खळखळ. म्हणजे त्या नळीला त्या ठिकाणी असा बाक असतो यू आकाराचा, त्या ठिकाणी पाणी हा गोबर गॅस गोबर गॅसच्या नळीमध्ये पाणी साचलं जाते, त्याच्यामुळे तिकडं पा तुमचा गोबर गॅस स्लो चालतो. तर आता तो गोबर गॅस स्लो फुल चालण्यासाठी आपण एक जुगाड केलेले आहे, ते जुगाड मी तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही इथं बघा, याच्यामध्ये शंभर टक्के पाणी साचलेलं आहे, मी ते तुम्हाला दाखवतो. गोबर गॅसचा हा कॉक बंद करायचा आणि इथं तुम्हाला दाखवतो आता याच्यामध्ये पाणी साचलेलं असेल. हे बघा, हे पाणी ह्या गोबर गॅसमध्ये एवढं साचल्यामुळं जवळजवळ एक गल्लासभर पाणी याच्यामध्ये साचलं. हे पाणी साचल्यामुळं हे एवढं पाणी याच्यामध्ये साचल्यामुळं पाणी इकडून ज्यावेळेस गॅस येतो त्यावेळेस आता समजा एवढं पाणी याच्यामध्ये साचलेलं आहे, तर गॅस त्याच्यामधून जाताना बुडबुड्याच्या स्वरूपामध्ये जातो, कारण पाणी त्याला गॅसला वर जाऊन देत नाही. त्याच्यामुळे काय होतं, याच्यातून गॅस असा बुडबुड्याच्या स्वरूपात गेल्यामुळे काय होतं, तिकडच्या बाजूला तुम्हाला जो गॅस फुल मिळायला पाहिजे का तो डायरेक्ट मिळत नाही, का तर इथं पाणी साचलेलं आहे, त्या पाण्यातून गॅसला जावं लागते, त्यामुळं पाणी तिकडं गॅस तुम्हाला कमी मिळतो. तर आता त्याच्यासाठी आपण एक जुगाड केलेलं आहे. तर याच्यामध्ये नळीमध्ये पाणी साचू नये, ते पाणी डायरेक्ट इथंच साचणार त्या ठिकाणी, तिकडे कोणत्याच नळीमध्ये नळीला तिकडे हाईट दिलेली आहे आणि तिकडून नळी अशा उताराच्या स्वरूपामध्ये गॅस गेलेली आहे, जिथं शेगडी आपली तिथं तिथं जरी पाणी आलं तरी ते बर्नरमध्ये जाऊन बर्नर पेटवले तर गरम बर्नर ज्यावेळेस गरम होतो ना त्यावेळेस ते पाणी जळून जातं आणि ह्या बाजूचं पाणी इथं जास्त पाणी येतं. हे पाणी इथं येऊ नये याच्यासाठी आपण एक जुगाड केलेलं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एक सोळा एम एमचा <clears throat> T लागणार आहे, एक लबर लागणार आहे आणि हे सोळा एम एमचं बीट लागणार आहे. तर त्या बीटने आणि एक आपल्याला एक औषधाची अशी एक बाटली लागणार आहे. बिसलरीची पण बाटली चालली असती. बिसलरीच्या बाटलीमध्ये हे जो लबर बसणार नाही, हा लबर ह्या औषधाच्या, आपण आता शेतकरी असल्यामुळे आपल्या ह्या औषधाच्या बाटल्या भरपूर आहे. तर ह्या बाटलीला सेंटरला सोळा एम एमचं बिटनी ड्रिल करून घ्यायचं, होल करून घ्यायचं एक. मी तुम्हाला एक होल करून दाखवतो कसं करायचं ते सगळी सिस्टीम दाखवतो. टाईम लागतो.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
तर अशा पद्धतीने आपण याला ड्रिल करून होल करून घेतलेलं आहे. तर याच्यामधलं ही जी पॅकिंग आहे, ही पॅकिंग याच्यामध्ये टाकून घ्यायची अशी, जेणेकरून आपल्या बाटलीमध्ये जो गॅस आहे तो लिकेज नाही राहिला पाहिजे. आणि हे जो लबर आहे ह्या लबर ह्या याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता तुम्ही बघत असताना आपण हा लबर याच्यामध्ये फिट करून घेतलेला आहे. आता हा लबर फिट करून घेतल्याच्या नंतर शिव आता शे आधी मी हे कॅरू करून ठेवलेलं होतं तिथं पाणी काढण्यासाठी, तर हा टी काढून टाकतोय आपण. आणि ह्या टीच्या जागी आपण काय करायचं, एलच्या जागी आता आपण हा टी टाकीत आहे. आता ह्यो ह्यो टी इथं टाकला आणि ह्यो जो तिकडून जो गॅस येणार आहे तो पण याच्यामध्ये आपण असा फिट केलेला आहे. तर ज्यावेळेस हे असं फिट होईल, आता याच्यातून जो गॅस निघणार आहे येणार आहे तो डायरेक्ट नळीतून पास होणार आहे आणि याच्यामध्ये जे काही पाणी साचणार आहे तुमचं तर ते पाणी आपण ह्या बाटलीमध्ये साचण्याची सिस्टम केलेली आहे. ओके, एक नंबर तयार झालं. आता तुम्ही बघत असताना आता याच्यामध्ये एक देशी जुगाड झालेलं आहे. देशी शास्त्रज्ञांनी तयार केलेलं हे देशी जुगाड. तर याच्यातून ज्यावेळेस आता आपण हे चालू करू बघ, आता हे गॅस पास व्हायला लागलेला आहे याच्यातून. आता ज्यावेळेस हा गॅस याच्यातून वरती जाईल, ज्यावेळेस याच्यामध्ये अख्ख्या पाईपलाईनमध्ये बंगल्याच्या वरती पाईप गेलेला आहे, त्याच्यातून ज्यावेळेस त्याच्यातून जे काही वल्लावा किंवा पाण्याचं जे काही रूपांतर होणार आहे ते पाणी डायरेक्ट ह्या नळीत न साचता आता याच्यातून गॅस जाणार आणि पाणी जे झालेलं आहे ते याच्यामध्ये टिपकत राहणार. आता एक चार ते पाच दिवसामधून एक गल्लासभर पाणी ह्या नळीत साचत होतं, त्याच्यामुळं गॅस कमी चालत होता. आता तुम्ही आता तुम्ही बघसाल की आता जर गॅस पशी गेलं तर आता गॅस तुमचा रॉकेट सारखा चाललेला असेल, इतका फुल स्पीड असेल त्या तुमच्या गॅसला. तर हे जुगाड तुम्हाला.
कसं कसं वाटलं? आणि याच्यामध्ये अजून एक विषय असा आहे, तुमचा जर गॅस कमी कमी प्रमाणात चालत असेल तर त्याच्यासाठी त्याच्यासाठी जुगाड असं पण केलेलं आहे अजून एक, हे शेण कालवण्यासाठी आपण शेण कालवण्यासाठी आपण हे एक हे केलेलं यंत्र. ज्यावेळेस याच्यामध्ये आपण शेण आणि पाणी टाकू त्यावेळेस असं हलवायचं, तुम्हाला हाताने शेण कालवायची पण गरज ठेवलेली नाही. हे अशी एक सिस्टीम, हे एक जुगाड लई भारी आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी हे जुगाड करावं आणि गोबर गॅस हा प्रत्येक शेतकऱ्यांनी करावा, कारण गोबर गॅस ही काळाची गरज आहे. आता सध्या आपण जो गॅस खातोय त्याच्यामधून बरेच लोकांना कॅन्सर होण्याची शक्यता शंभर टक्के आहे. जो नॅचरल गॅस आहे याच्यापासून कसल्याही शरीराला धोका नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी शक्यतो गोबर गॅस वळावा. जे ग्रामीणमध्ये लोक आहेत त्यांनी तरी गोबर गॅस वळावा. आणि याच्यामध्ये जर गोबर गॅस जर का ग्रामीणमधल्या लोकांना जर गोबर गॅसमधून जर गॅस कमी मिळत असेल तर याच्यातून एक महिन्यातून एक किलो आपला तांदूळ हा शिजून या गोबर गॅसमध्ये टाकी जा, तुमचा गॅस फुल चालेल.
तुम्ही आता पाहू शकता किती गॅस गोबर गॅस फुल चाललेला आहे. आवाज पण किती मारित आहे. हा इफेक्ट आहे त्याचा.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक फॉलो करा आणि इतर शेतकऱ्यांना गॅस जर चांगला चालावा असं कोणाला अडचण असेल तर त्यांना हा आपला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.